नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता सगळ्या बायकांना एकच प्रश्न पडलेला आहे, आपलं उन्हाळ्याचं सा वाळवण कधी तयार होणार, डबे कधी भरणार, पाऊस पडायच्या आधी पटपट केलं पाहिजे, माहेरी जायचं आहे सुट्टीला, पटपट आवरलं पाहिजे. ही सगळ्या बायकांची घाई. मुलांना सुट्टी लागलेली आहे, मुलं दमवत आहेत, खाऊ खाऊ करत आहेत, काय करावं सुचत नाही. तरी पण बायका काय सुट्टी देत नाहीत वाळवणाचं करायला बरं का. कुठं पण असू दे, सिटीतल्या पण बायका करतात आणि ग- गावाकडच्या बायकांचा तर नादच खोळावं, सगळीकडच्याच करतात बघा. मग आम्ही काय म्हणलं, मला पण माहेरी जायचंच आहे म्हटलं, जायच्या आधी आपण उडदाचा पापड तेवढं करून घ्यावं. म्हणून काय केलं, एक किलो डाळ दळून आणली उडदाची, गिरणीतनं आणली बघा. त्याच्यात काय घातलं, मिरपूड घातली, मीठ घातलं आणि चाळीस ग्रॅम हे घातलं, पापडखार घातला. तुम्ही अंदाजे घालू शकता, जास्त घालू नये कारण ते पापड लाल होतात. हं, ते करायला गेल्यानंतर मग काय करायचं, थोडं आधी हाताला थोडंसं तेल लावायचं बरं का, म्हणजे चिटकत नाही हाताला. तरी पण ते आगावच आहे बघा पीठ, कसं त्याची जातच तशी आहे बरं का, ते चिटकूनच बसणार बघा. उडदाचं पीठ आहे ते शेवटी, किती बी काय बी करा, चिटकून बसणार म्हणजे बसणार, ते काय कोणाला ऐकणार नाही. मग काय करायचं, आईने काय केलं, तरी पण पाणी ओतलं. आईनेच पीठ मळले बरं का. तुम्ही म्हणाल काय स्वतः केल्यागत सांगा लागल्या, आम्ही दोघी मिळून करतोय बरं का सगळं. आईने काय केलंय, छान असं पीठ मळून घेत आहेत बरं का. पीठ असं छान मळून घ्यायचं, मऊ जास्त करायचं नाही, नंतर पातळ होईल बरं का. जरा कनी कठीणच पीठ मळायचं, नंतर एक तासभर कनी भिजत तरी घातलं ना, नंतर ते मऊ पडते. हे बघा, ते आता कनी चांगलं मळून घ्यायला लागले ती. तुम्हाला अजून काय घालायचं असेल तर जिरं फिरं घालू शकताय, पण उडदाच्या पापडात जिरं फिरं काय एवढं चांगलं वाटत नाही बरं का. फक्त आम्ही कनी ते मिरपूड घातले थोडीशी, ते जास्त तिखट होईल म्हणून पोरगी खायची म्हणून जास्त ते पण घातलं नाही बरं का. मग आता का नाही पीठ आम्ही चांगलं छान असं मळून घेत घेतो हं का. आणि मळून घेतल्यानंतर काय करायचं, थोडंसं भिजत घालायचं आणि मग काय करायचं, चांगलं गोलगोल पेड्यासारखं गोळं तयार करून घ्यायचं ती. आणि त्याच उडदाच्या पिठाला का नाही लावायचं आणि छान असं गोल लाटून घ्यायचं, पातळ लाटून घ्यायचं. जाड लाटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जरा ते कठीण लागेल बरं का, प्रॉब्लेम कशाचाच नसतो या. आणि हे मग की नाही छान लाटून घ्यायचं आणि घरातच वाळवायचं बरं का. आम्ही एकसुद्धा ऊन दिलं नाही, द्यायची गरजच पडली नाही, कारण एवढं उन्हाळाच आहे की घरात का नाही वाळू शकते. हां, एक दिवस सकाळी ते दुपारी करायला घेतलेलं, संध्याकाळपर्यंत खडखडीत वाळलं. तरी पण दोन दिवस अजून आम्ही की नाही फॅनखाली ते असं ठेवलं होतं. उन्हात ठेवलं नाहीत, नाही तर ते तडकू शकतात म्हणून आम्ही उन्हात ठेवलेलं नाहीत. पण बऱ्याच जण उन्हात पण ठेवतात, पण काय ठेवायची गरज अस नाही असं वाटते, असं नाही. पीठ किती छान झाले तुम्ही बघू शकताय. आता त्यांनी पेढं तयार करून घ्यायचं, गोल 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 गोल. खायचं नाही बरं का, इकडं तिकडं बघून हळूच एक तोंडात घालायचा. हां, तर चला लाटून घेतलं, वाळवायचं बी सांगितलं. आणि ह्यांनी काय करायचं, तळण्यापेक्षा का नाही गॅस चालू करायचा, नाही तर की नाही चूल असली तर चुलातलं का नाही इस्तू बाहेर वाढायचं आणि त्याच्यावर चांगलं वर खाली करायचं आणि भाजायचं आणि का नाही मस्तपैकी खायचं. एक आपल्याला पुरतच नाही बघा, दोन तीन असं छानपैकी का नाही एका जेवणा जेवणा एका जेवायच्या वेळी का नाही हाणायचं मस्तपैकी. हं. आणि इथं मला माझी पुरगी बी मदत करते बरं का, लई छान. हं. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, शॉर्टमध्ये टाकलाय बघा. आता तुम्ही पण छान असं का नाही पापड करून घ्या पटापटा आणि माहेरला जावा. हं, चला करा पटापटा पटापटा मग.